नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे मटन करी, तीसुद्धा माझ्या वडिलांच्या हातची. तर त्यासाठी आपण 1/2 kg मटण व्यवस्थित धुवून घेतलं आहे. हे काही जे साहित्य आपल्याला लागणार आहे हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्हाला दिसत आहे इथे जसं खोबरा, दालचिनी, काळी वेलची, तर धने. तर हे आपल्याला काय करायचं, एक तव्यावर असं थोडं तेल टाकून व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. इथे आपला तुम्ही बघू शकता की आपण कांदे आणि खसखस टाकून असं त्याला असं लालसर होईल असं फ्राय करून घेतो आहे. आता हे जे आपले विविध साहित्य आहे त्यांना आपल्याला एका मिक्सरमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायचं आहे. हा जो आता पेस्ट आपला रेडी झाला आहे, त्यानंतर काय करायचं, आपण एक भांडं घ्यायचं, त्यात आपल्याला जसं तेल लागेल जसं आपलं क्वांटिटीनुसार 1/2 kgसाठी आपण 6 ते 7 चमच तेल घेतलं आहे. त्याला आपण तेलला असं थोडं गरम होऊ द्यायचं. आता हे तेल आता इथे गरम होते. तेल जसं गरम झालं आपल्याला काय करायचं आहे, आपण कांदे आणि तमालपत्र घेऊया, ते आधी आपल्याला यात टाकायचे आहे. जसं हे झालं की आपल्याला समोर काय जे आपण पेस्ट बनवले आहेत विविध पेस्ट, जसं कांद्याचा पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट आहे आणि इतर साहित्यांचा पेस्ट आहे, तो आपण एक एक करून यात टाकायचं, त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि मग काय हळद आलं, तिखट आलं, मीठ आलं, ते पण आपल्याला यात एक एक करून टाकायचं आहे. त्यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि मग काय बघायचं की त्याला तेल सुटते की काय, कारण की जेव्हा तेल सुटणार या मसाल्यांना त्यानंतरच आपल्याला समोर जायचं आहे. जसं आपल्या ह्या मसाल्यांना तेल सुटलं तर त्यानंतर मग आपण काय करायचं, मटण घ्यायचं, मटण त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. असं घ्यायचं की त्या सर्व मटणला आपल्याला मसाला लागलेला पाहिजे. आणि मग त्यानंतर काय आपण हे त्याला झाकून ठेवायचं. साधारण 15 मिनिट आपण हे मटण आपण झाकून ठेवूया. त्यानंतर बघितलं तर असं छान सुगंध दरवळत असतो. त्यानंतर काय करायचं मग आपण आपल्याला गरजेनुसार तुम्हाला किती रस्सा पाहिजे असतो त्या भाजीला त्यानुसार मग आम्ही काही प्रमाणात रस्सासाठी पाणी टाकलं आणि मग ते हाफ हवर ठेवलं. जवळपास अर्धा ते पाऊण तास तुम्ही ठेवायचं. आणि त्यात आता आधी आम्ही अथर्व मसाला पण टाकलेला आणि शेवटी कोथिंबीर टाकून मग गोडा मसाला पण टाकलेला. त्यानंतर आता बघू शकता की तुम्ही आपली ही मटण करी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा.